गोविंद देव गुरुजींना नुकताच जो आहे तो पुरस्कार मिळाला आहे. गुरुजी, पत्रकारांनी पुरस्कार दिला आहे, काही वैशिष्ट्य पाहायला मिळते या पुरस्कारामध्ये?
पत्रकारांचं सौहृद, पत्रकारांचं समाजाप्रती असलेलं प्रेम आणि आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो या वृत्तीनं त्यांनी म्हणजे आमच्या पवित्र परंपरेनं माझ्या पाठीवर दिलेली ही थाप आहे असं मला वाटतं आणि त्याचा मला खूप आनंद होतो. विशेष आनंद या गोष्टीचा आहे की आज शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाला 350 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या पवित्र दिवशी हा मला उपलब्ध होतो आहे, हा शिवरायांचा प्रसाद आहे.
गुरुजी, तुम्ही आता बोलताना सांगितलं की हिंदू जागा झाला पाहिजे, तो आता जागा नाही असं वाटतंय का? कारण का निवडणुकीच्या निकालामध्ये ते कुठेतरी पाहायला मिळाले असं देखील वाटतंय का?
असं आहे की उदासीन तर आहेच, कारण आपलं आपल्या देशावरती जर प्रेम असेल तर मतदानाला जाणं इतकं साधं कर्तव्य आपल्याला पूर्ण करता आलं पाहिजे. ते त्यांना पूर्ण ज्यांना करता आलं ते जागे झाले, ज्यांना नाही करता आलं ते अजून जागे व्हायचे आहेत.
या निकालाकडे कसं बघताय? या सगळ्या निकालाकडे समाधानी आहात? अगदी अयोध्येमध्ये सुद्धा भाजपचा पराभव झालेला आहे, अनेक लोक याच्याबद्दल बोलतात.
रामरायाची किमया आहे, Ram Raya आणखी किमया करतील आणि ते सगळं चांगलं करतील याची मला खात्री आहे.
अच्छा, पंतप्रधान नरेंद्र मोदी होतील?
पंतप्रधान नरेंद्र मोदी झालेत.
अच्छा, तुम्हाला आमंत्रण आलं तर उपस्थित राहणार आहात शपथविधीला?
हो, आता आमंत्रण आलं तर जाऊ, का नाही जाणार, गेलं पाहिजे. चलो.
तर हे होते गुरुजी ज्यांनी आता जो आहे तो पुरस्कार स्वीकारलेला आहे आणि जर का पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून शपथविधीला जर का निमंत्रण आलं तर निश्चितचपणाने या शपथविधीच्या सोहळ्याला जाऊ अशा प्रकारचं वक्तव्य गुरुजींनी केलेलं आता पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.